श्री गणेश ऑटोमोबाईल्स, आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. तर आपल्याकडे स्प्लेंडर इंजन कामासाठी आलेले आहे. तर आपण याचं पूर्ण इंजन असं खोलून घेतलेलं आहे. तर याचा प्रॉब्लेम असा झालेला आहे की लोकल ऑइल वापरल्यामुळे या गाडीचं पूर्ण असं काम निघालेलं आहे. याचं ब्लॉक पिस्टनचं काम, कनेक्टिंगचं काम पूर्ण असं खराब ऑइलमुळे झालेलं आहे. तर जे फिल्टर केलेलं ऑइल असते ते ऑइल वापरल्यामुळे गाडीचं पूर्ण कंडिशन खराब झालेलं आहे. तर बघू शकता, लोकल ऑइलचा वापर करायचा नाही. लोकल ऑइलचा वापर केला तर अशा प्रकारे प्रॉब्लेम येतो. तर हे इतकं असं चिकट झालेलं आहे की भरपूर असं कंडिशन बेकार झालेलं आहे. त्यामुळे आपण प्रॉपर कंपनीचं ऑइल वापरलं पाहिजे. पूर्ण अवस्था अशी बेकार झालेली आहे इंजनची. तर वरून आपणाला समजत नाही की इंजनमध्ये आत काय कंडिशन आहे. ऑइल हे भारीतलंच आहे असं सांगितलं जातं, पण आपण प्रॉपर चेक करणं गरजेचं आहे. हे कंपनीचं ऑइल आहे का लोकल ऑइल आहे, ब्रँड नॉन ब्रँड हे आपण चेक केलं पाहिजे स्वतः. कंडिशन बघू शकता. तर पेट्रोलने साफ करण्याची प्रोसेस चालू आहे. तर आपण कोणतंही इंजन जोडण्यापूर्वी टोटल पेट्रोलने क्लीन करतो. क्लीन केल्याशिवाय आपण जोडत नाही. इन्फॉर्मेशनसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.